नमस्कार, Nagpuri Mejwani चॅनलवर मी पौर्णिमा तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ कांदा कोथिंबीरीचं थालीपीठ दाखवणार आहे. थालीपीठाची सुद्धा प्रत्येकाची आपापली वेगळी रेसिपी असते. आज मी तुम्हाला माझ्या आजीकडून शिकलेली थालीपीठाची रेसिपी दाखवणार आहे. चला मग थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. थालीपीठासाठी सर्वात आधी आपल्याला 2 वाट्या कणिक घ्यायची आहे. 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. अर्धी वाटी बेसन घालायचं आहे. 2 चमचे तीळ घालायचे आहे. तीळ घातल्याने थालीपीठाला छान खमंग चव येते. अर्धा चमचा ओवा घालायचा. तिखट घालायचं आपल्या चवीनुसार. अर्धा चमचा हळद घालायची. धनाजिरा पूड घालायची 1 चमचा. थोडासा हिंग घालायचा. मीठ घालायचं चवीनुसार. आलं लसणाची पेस्ट घालायची 1 चमचाभर आणि 2 चमचे एवढं मोहन घालायचं तेलाचं. आता बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. 1 मोठा कांदा बारीक चिरून घालायचा. कांदा अगदी बारीक चिरायचा. कांदा थोडासा जास्तच घालायचा आणि कोथिंबीर बारीक चिरलेली तीसुद्धा भरपूर घालायची. हे कांदा कोथिंबीरीचं थालीपीठ आहे तेव्हा कांदा आणि कोथिंबीर थोडी जास्त घालायची. आणि आता वाटीभर दही घालायचं. आता हे पीठ हाताने छान मिक्स करायचं. यात आपण दही घातलं आहे तेव्हा आधी दह्यानेच भिजवायचं, म्हणजे नंतर पाण्याचा आपल्याला योग्य अंदाज येतो. आता थोडं थोडं करून पाणी घालायचं. हे पीठ आपल्याला पोळीच्या कणकेसारखंच भिजवायचं आहे. खूप घट्टही नाही ठेवायचं आणि खूप सैलही नाही करायचं आहे. हा बघा, असा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. हे आता अगदी व्यवस्थित भिजलं गेलं आहे. यावर आता थोडं तेल घालायचं आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचं, म्हणजे कणिक छान मुरते.
आता हे 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. 10 ते 15 मिनिटात पीठ छान मुरतं. आता त्याचे गोळे करून घेऊया. मी थोडं मोठ्याच आकाराचं थालीपीठ करणार आहे, त्यामुळे गोळासुद्धा थोडा मोठाच घेतलेला आहे. साधारण हा असा गोळा आपल्याला करायचा आहे. आता लाटून घेऊया. थोडंसं पीठ लावायचं गोळ्याला आधी. आणि आता लाटून घ्यायचं. आपल्याला हे थालीपीठ खूप पातळ नाही लाटायचं आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. थालीपीठ असं थोडंसं जाडसर लाटलं तर ते खूप वेळ नरम राहतं. आता हे लाटून झालं आहे. याला छिद्र करून घ्यायचे. असे छिद्र करून घेतले थालीपीठाला की ते छान भाजलं जातं. थालीपीठ आता भाजून घेऊया. यासाठी आधी तव्याला तेल वगैरे लावण्याची गरज नसते. सुरुवातीला हे कोरडंच भाजायचं आहे. थोडा वेळ भाजल्यावर पलटवून घ्यायचं आणि पहिल्यांदा पलटवल्यावर आता त्यावर थोडं तेल घालायचं आहे. असं छिद्रांमध्ये थोडं थोडं तेल सोडायचं, म्हणजे ते छान भाजलं जातं. आणि साईडनी पण असं तेल सोडायचं. आता असं ब्रशच्या साहाय्याने तेल पसरवून घ्यायचं, म्हणजे कमी तेलातही आपल्याला छान थालीपीठ भाजता येतं. आता हे एका बाजूने भाजलं गेलं आहे, याला पलटवून घेऊया. हे बघा, छान खमंग झालं आहे एका बाजूने. आता दुसऱ्या बाजूनेही आपल्याला छान खमंग करून घ्यायचं आहे. थालीपीठ कोरडं वाटलं तर वरून थोडं तेल आणखी लावून घ्यायचं. थालीपीठ आता रेडी आहे, काढून घेऊया. खमंग खुसखुशीत असं कांदा कोथिंबीरीचं थालीपीठ आता रेडी आहे खाण्यासाठी. यात आपण ज्वारीचं पीठसुद्धा वापरलं आहे. ज्वारीच्या पिठामुळे याला छान खुसखुशीतपणा येतो. तुम्ही हे थालीपीठ दह्यासोबत किंवा टोमॅटो सॉसबरोबर एन्जॉय करू शकता. अगदी सोपी झटपट होणारी ही रेसिपी आहे. हे थालीपीठ तुम्ही संध्याकाळच्या जेवणासाठी करू शकता, मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी सुद्धा करू शकता. एवढंच नाही तर तुम्ही हे प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता. हे थालीपीठ 2 दिवस अगदी सहज टिकतं. तेव्हा अशा पद्धतीने थालीपीठ करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत गुड बाय.